नमस्कार, Newme_Makeoverमध्ये मी प्रियांका तुमचे स्वागत करत आहे. आज आपण केसांना नैसर्गिक चकाकी आणण्यासाठी एक खास उपाय करणार आहोत, Monsoon Special rinse water. चला तर बघूयात ते कसे प्रिपेअर करायचे. सगळ्यात आधी एक भांडे घ्यायचे, त्यामध्ये दीड ग्लास पाणी गरम करत ठेवायचे. पावसाळ्यात हेअरफॉल जास्त होतो कारण केसांची आर्द्रता कमी होते, ते रुक्ष होतात आणि त्यामुळे केस अधूनमधून तुटणे किंवा हेअरफॉलसारख्या अनेक समस्या निर्माण होतात. म्हणूनच केसांची ग्रोथ व्हावी आणि केस मजबूत राहावेत यासाठी rinse water हा उत्तम पर्याय आहे. पाण्याला हलकासा उकाळा आल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत दहा लवंग. लवंगामध्ये iron, manganese, potassium, vitamin A, C, K असते, जे हेअर ग्रोथ बूस्ट करण्यास आणि ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे केस गळती थांबते आणि केस मजबूत होतात. हे अँटीबायोटिक असल्यामुळे केसामध्ये होणारी इचिंग थांबते आणि ऑक्सिजन लेवल वाढते, त्यामुळे हेअर ग्रोथ फास्ट होते. आता आपण यात ॲड करणार आहोत दोन चमचे मोरिंगा पावडर. मोरिंगा देखील विटॅमिन्स आणि मिनरल्सनी युक्त असते, जे केसांना पोषण देऊन केसांची मुळं मजबूत बनवते. त्यामुळे हेअरफॉल कमी होतो, स्प्लिट एंड्सच्या समस्या कमी होतात आणि हेअर ग्रोथ होण्यास मदत होते. आता या सगळ्या मिश्रणाला मीडियम टू लो फ्लेमवर दहा मिनिट उकळू द्यायचे. ते तळाला चिटकू नये यासाठी अधूनमधून चमच्याने ढवळून घ्यायचे. हे rinse water लहान मुले, कॉलेजला जाणाऱ्या मुली, स्त्रिया, नंतर जेंट्स देखील यूज करू शकतात. हे rinse water नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनवल्यामुळे त्याचे हार्मफुल इफेक्ट बिलकुल नाहीत. आता आपले rinse water रेडी झालेले आहे. आता याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपले rinse water थंड झालेले आहे, ते आता गाळणीने गाळून घेऊयात.
हे रिन्स वॉटर डस्टिंगपासून हेअरला प्रोटेक्ट करते. रेग्युलर यूज केल्यामुळे याचा रिझल्ट छान दिसून येतो. आता आपण या रिन्स वॉटरमध्ये टेन ड्रॉप पेपरमिंट एसेन्शियल ऑइलचे ॲड करणार आहोत. जर आपले हेअर पातळ झालेले असतील, रिग्रोथ होत नसेल, बाल्डनेस झाले असेल, हेअर लॉस खूप होत असेल तर त्यासाठी पेपरमिंट एसेन्शियल ऑइल बेस्ट आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आपले rinse water रेडी झालेले आहे. आता आपण याला एका काचेच्या बॉटलमध्ये शिफ्ट करूयात. हे rinse water आपण दहा दिवसासाठी स्टोअर करू शकतो. हे वॉटर केस धुवून झाल्यानंतर शेवटच्या पाण्यात वापरायचे. हेअर वॉश कंप्लीट झाल्यानंतर बकेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दहा एम एल हे rinse water टाकायचे. नंतर हे पाणी केसांवरनं घ्यायचे. नंतर टॉवेलने हेअर रॅप करून घ्यायचा आणि हेअर नॅचरली ड्राय होऊ द्यायचे. आपण वीकमध्ये जितका वेळा हेअर वॉश करणार तितका वेळा हे rinse water यूज करू शकतो. यामुळे तुमचे केस मऊ आणि चमकदार होतात. हे rinse water नक्की ट्राय करा आणि फरक जाणवला तर नक्की कमेंट करून कळवा. तुमचा एक कमेंट इतर लोकांनाही हेल्पफुल होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, माझ्या Newme_makeover चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. चला तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.